चाळीसगाव युनियन बँकेच्या एटीएम मधून पाच ग्राहकांचा एटीएम पिनकोड वापरून डुप्लिकेट चिप टाकून त्याद्वारे सुमारे दोन लाख सात हजार दहा रुपयांची रक्कम काढून फसवणूक केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी ग्राहकाच्या फिर्यादीवरनं अज्ञात व्यक्तीच्या विरोधात चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोणीतरी अज्ञात व्यक्तीने त्यांचे एटीएम कार्ड व फसगत झाल्याचे झालेल्या ग्राहकांचे एटीएम कार्डचा पिनकोड वापरून तसेच युनियन बँकेच्या एटीएम मशीनमध्ये बहुतेक ठिकाणी बहुतेक एखादी डुप्लिकेट चिप टाकून त्याद्वारे त्यांच्या संमती वाचून लबाडीच्या इराद्याने त्यांचे पैसे चोरी करून फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय.
एफ डी एफ सी बँकेचं ए टी एम होतं मुलाचं आणि युनियन बँकेचं ए टी एम आहे तिथं आमच्या रोडला, वडगाव रोडला. तर तिथं चार वाजता मुलगाने जेव्हा ए टी एम टाकलं ते ए टी एममध्ये गेलं, ते बाहेर येत नव्हतं. मग तो परेशान झाला. परेशान झाल्यावर त्यांनी वरती स्क्रीनवर एक नंबर दिलेला होता कोणी की मी आहे बुवा याच्यातला कलाकार म्हणून. त्या नंबरवर त्यांनी कॉल केला. कॉल केला तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं तर तुम्ही हा तुमचा पिनकोड नंबर टाका, तुमचं ए टी एम बाहेर येईल, पैसा बाहेर येईल, असं म्हणून या माझ्या मुलाने A T M pin code number टाकला. त्याचा टाकल्यावर ए टी एम पण येत नव्हतं, पैसा पण येत नव्हता. परत कॉल केला मुलाने, तर तो सांगत होता सात वाजता मी येईल, ए टी एम खोलून देईल तुम्हाला, तुमचे ए टी एम देईल, तेव्हा आपण बघू. सात वाजेपर्यंत त्यांनी वाट बघितली. सात वाजता जेव्हा ए टी एममध्ये गेले त्यावेळेस तिथं तो फोन उचलत नव्हता आणि ए टी एमच्या सगळे लोक जमा झालेले होते. कोणाचे एक लाख गेले, कोणाचे दोन लाख गेले, कोणाचे सत्तर हजार गेले. परेशान होऊन पोलीस स्टेशनला गेलो आम्ही सात वाजता. त्या साहेबांनी सांगितलं आमचा काही संबंध नाही बँकेशी आणि ए टी एमशी, तुम्ही बँकेत तक्रार करा, बँकेत अर्ज द्या. मग त्यांचं ते ए टी एममध्ये काय आहे, मशीन कसं आहे, ए टी एम जाऊ शकत नाही मध्ये, असं साहेबांनी आम्हाला उत्तर दिलं.
मध्ये पैसे काढण्यास गेले असता तिथे ए टी एम कार्डमध्ये अटकल्यावर पैसे निघाले नाही माझे आणि सकाळी गेल्यानंतर सगळे पैसे बॅ खात्यातनं विड्रॉ झाले होते. आज मी एक एक रुपया चार महिने उन्हाळ्यात मी गुल्फे विकून पैसे जमवले होते. आज माझा शेतीचा उद्योग चालू झालेला आहे. आज माझ्याजवळ मटेरियल घ्यायला पैसे नाही आहेत आणि माझ्या खात्यात आज एक रुपयासुद्धा राहिलेला नाही. आज मला अक्षरशः असं एक औषध पिण्याची पाळी आली माझ्यावर.
या प्रकरणी संभाजी पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं अज्ञात व्यक्तींच्या विरोधात चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा चार, सहासष्ट सी, सहासष्ट ड प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा तपास स्वतः पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ हे करीत आहेत.